या मराठा समाज सेवा मंडळाच्या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये आमचा अजेंडा असा आहे की सर्व तमाम मराठा समाजाची प्रगती होण्याच्या अनुषंगानं संस्थेमार्फत निरनिराळ्या क्षेत्रातील सामाजिक उपक्रम राबविले जातील आणि त्या माध्यमातून मराठा समाज सेवा मंडळ तसंच मराठा समाज सेवा मंडळामार्फत चालवली जाणारी छत्रपती शिवाजी महाराज या प्रशालेची प्रगती व्हावी, महाराष्ट्र राज्यात संस्थेचं नाव व्हावं, तसेच समाजातील सर्व लोकांना योग्य ती सर्व शैक्षणिक, सांस्कृतिक, सामाजिक सोयीसुविधा उपलब्ध करून द्यावेत आणि विशेषतः मराठा समाजाला ही जी या मराठा समाज संस्थेला लागलेली ही जी कीड आहे, ही कीड दूर करावी, हा आमचा मुख्य अजेंडा आहे. आणि मी सर्व सभासदांना, आमचे जे सर्व मतदार बंधू भगिनी आहेत, त्यांना माझी एक नम्र व कळकळीची विनंती आहे की आपण मागील जे 33 वर्षामध्ये जे काय म्हणजे दुःख किंवा जे काय त्रास उपभोगलेला आहे, त्या त्रासातून सर्वांना जर मुक्ती द्यायची असेल तर आमच्या या संघर्ष योद्धा पॅनलला बहुमतानं मतदान करून विजयी करावं. आमच्या या संघर्ष योद्धा पॅनलचं निवडणुकीसाठी सिंह हे चिन्ह आहे, तर या सिंह चिन्हावरती आपला फुलीचा शिक्का मारून आम्हाला प्रचंड बहुमतानं विजयी करावं, असं माझं तळमळीची विनंती आहे.
कॅन्डिडेटच्या नावं द्या सर्वांनी.
अध्यक्षपदासाठी मी रामचंद्र मच्छिंद्र कदम, उपाध्यक्षपदासाठी अरुण कुमार सोमदळे आणि जनरल सेक्रेटरी पदासाठी मुकेश निकम, तसंच खजिनदार पदासाठी ब्रह्मदेव पवार हे असे उमेदवार आहेत.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.